जेव्हापासून मला हा आजार झालाय ना, तेव्हापासून मी सारखा विचार करतोय की मी कधीच कोणाला त्रास दिला नाही, मग देवाने मलाच का हा आजार द्यावा? <laughs> नंतर मला कळलं की मीच किती मूर्ख आहे. या धुंदीत मी जगत होतो जसा कधी मी मरणारच नाही. तेव्हा देवाने मला हा आजार देऊन अलार्म वाजवून सांगितलं की बाबा रे, हे तुझं टेम्पररी घर आहे, हे जे शरीर आहे ना, हे तुला सोडावं लागणार आहे. या जगात तू कशासाठी आलायस हे आधी समजून घे आणि जमलं तर तसा वागायचा प्रयत्न कर. या जगात जन्माला येणारा प्रत्येक माणूस हा मरतोच, पण प्रत्येक माणूस जीवन जगतोच असं नाही. मला मरायच्या आधी जगायचंय.